अमळनेर तालुक्यातील महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे खासदारांच्या निलंबनाबाबत निषेध व्यक्त करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दोन तरुणांनी घुसखोरी करत स्मोक हल्ला केला. या घटनेबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांनी संसदेत निवेदन करावे अशी मागणी करणाऱ्या दोन्ही सभागृहातील 142 खासदारांना सभागृहातून निलंबित करण्यात आले आहे. ही घटना म्हणजे लोकशाही तत्वाची हत्या आहे. इंडिया आघाडीतर्फे निलंबनाच्या घटनेचा निषेध करून भाजप सरकारविरोधात निवेदन देण्यात आले. निलंबन मागे न झाल्यास याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा इंडिया आघाडीतर्फे देण्यात आला आहे. निवेदनावर माजी आमदार डॉक्टर BS Patil, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सुलोचना वाघ, तालुकाध्यक्ष गोकुळ बोरसे, तिलोत्तमा पाटील, BK Suryavanshi, Tausif Teli, Tushar Sandanshiv यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मुंगसे येथील डॉक्टर पल्लवी चंद्रकांत कोळी हिची MD मेडिसिनसाठी म्हैसूर येथील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये निवड झाली असून तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. मुंगसे येथील रहिवासी चंद्रकांत तानकू कोळी हे शिक्षक म्हणून श्रीरामपूर येथे कार्यरत असून त्यांची मुलगी डॉक्टर पल्लवी हिने उत्कृष्ट यश संपादन करत MD मेडिसिनला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हैसूर या ठिकाणी प्रवेश मिळवला आहे. तिचे प्राथमिक शिक्षण मुंगसे जिल्हा परिषद शाळेत पूर्ण केले असून तिचे BAMS पदवीचे शिक्षण नाशिक या ठिकाणी झाले आहे. अमळनेर शहरातील नवलभाऊ प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालयात फॅकल्टी डेव्हलपमेंट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर SJ Shaikh, प्राध्यापक डॉक्टर NK वाणी उपस्थित होते. संसाधन तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर शेख यांनी संशोधनाची भूमिका, उपयोगिता, आर्टिकल व रिसर्च पेपर यातील फरक तसेच महाविद्यालय व शाखा विकास या संदर्भात अचूक व अनमोल असे मार्गदर्शन केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर जितेश चव्हाण यांनी केले. प्रताप महाविद्यालयातील संगणकशास्त्र विभागातील प्राध्यापक अमित नारायण शिंदे यांना Virtual Reality Projecting Device for Imparting Education या आशयाचे भारत सरकारकडून पेटंट प्रदान करण्यात आले. त्याबद्दल त्यांचा महाविद्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी शैक्षणिकदृष्ट्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व त्याबद्दलची जागृती होण्यासाठी गरजेचे असलेले व्हर्च्युअल रियालिटी आता शैक्षणिक कामात सुद्धा आपलं योगदान देणार असे प्रतिपादन प्राध्यापक अमित शिंदे यांनी केले. या प्रसंगी संस्थेचे कार्योपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल, प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, डॉक्टर मुकेश भोळे, प्राध्यापिका पुष्पा पाटील उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुचरित्र पारायण सप्ताहास सुरुवात झाली असून यात 321 भाविक सहभागी झाले आहेत. यात 201 पुरुष तर 120 स्त्रिया भाविकांचा समावेश आहे.
अवधूता दर्शन केले ज्ञान ठेवीचे विस्तारुनी आम्हासी निरोपावे कृपेसी म्हणून लागला चरणासी भावभक्ती.
करुनिया ऐसे मित्र
ओरिएंटल विमा कंपनीने दिल्ली येथील तांत्रिक सल्लागार समितीकडे केलेले अपील मागे घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची अग्रिम रक्कम जमा झाली आहे. जळगाव जिल्ह्यात 72 कोटी तर अमळनेर तालुक्यात 36 कोटी रुपये 47,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. जळगाव जिल्हा किसान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी ही मागणी लावून धरली होती. तसेच राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांनी देखील मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्याकडे याबाबत बैठक लावून सातत्याने पाठपुरावा केल्याने हे यश आले आहे. पावसाचा सतत 42 दिवसांचा पडलेला खंड आणि पैसेवारी 50 पैशाच्या आत असल्याने जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, चाळीसगाव, धरणगाव आणि रावेर तालुक्यातील काही शेतकरी यांच्या कापूस पिकासाठी मिड सीझन पीक विम्याची अग्रिम रक्कम 25% मंजूर झाली होती. ही रक्कम जळगाव जिल्ह्यासाठी 72 कोटी व अमळनेर तालुक्यासाठी 36 कोटी इतकी होती. मात्र पीक विमा मंजूर झाल्यावरही उडीद, मूग, मका पिकाची 4.5 कोटी रक्कम देऊन ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केले होते. जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील फेटाळल्यावर कंपनीने नाशिक आयुक्तांकडे अपील करून खोटी माहिती सादर करण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकरी नेते प्राध्यापक सुभाष पाटील, सुरेश पाटील आदींनी आयुक्तांकडे पुरावेच सादर करून कंपनीचे पितळ उघडे पाडले. आयुक्तांनी विमा कंपनीचे अपील फेटाळल्यावर कंपनीने राज्य शासनाच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केले. राज्य शासनाने शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ज्ञांचा अहवाल तपासून विमा कंपनीचे अपील फेटाळले. मात्र तरीही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना विमा द्यायला तयार नव्हती. अखेरीस प्राध्यापक सुभाष पाटील, सुरेश पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर पाटील, मयूर पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी विमा कंपनीचे नागपूर येथील मुख्य कार्यालय गाठले. त्यावेळी अधिकाऱ्यांनी केंद्र शासनाच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केल्याची कबुली दिली होती. मात्र अमळनेरचे शेतकरी पिच्छा सोडत नसल्याचे दिसताच कंपनीने दिल्ली येथील अपील मागे घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा केली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद पसरला आहे. दरम्यान मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी यासंदर्भात कृषी विभाग आणि विमा अधिकारी यांची एकत्रित बैठक घेतली. त्यानंतर जिल्हाधिकारी, कृषी मंत्री धनंजय मुंडे व शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही बैठक लावली. अखेर राज्य शासनाने शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ज्ञांचा अहवाल तपासून विमा कंपनीचे अपील फेटाळले. मात्र तरीही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी केंद्राकडे गेल्याचे सांगून शेतकऱ्यांना विमा द्यायला तयार नव्हती. मात्र मंत्री अनिल पाटील यांनी हा विषय प्रतिष्ठेचा केल्याने कंपनीने दिल्ली येथील सर्व अपील मागे घेत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा केली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद पसरला आहे.